स्वर्गीय गणपतराव कथले युवक आघाडीच्या वतीनं आपण मॅरेथॉन स्पर्धेचं सुरुवात करत आहोत. पहिला गट 6 ते 15 मुली मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी स्पर्धेला काही क्षणात सुरुवात होत आहे. सन्माननीय अतुलभैया, आपलं मनपूर्वक 6 ते 15 मुलांच्या गटानं पाठीमागे तयार राहायचंय.
सर्व स्पर्धकांना सूचना आहे, आपल्या हातावरती शिक्के मारून कथले युवक आघाडीच्या वतीनं या ठिकाणी सहर्ष सहर्ष स्वागत. स्वर्गीय गणपतरावजी कथले युवक आघाडीच्या छोट्याशा विनंतीला मान देऊन आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित आहात आणि या उपक्रमाला उदंड असा आपल्या हातावरती स्पर्धेला सुरुवात होत आहे. या ठिकाणी आघाडीच्या वतीनं राबवलेला अत्यंत स्तुत्य असा हा उपक्रम आणि गेली सलग 8 वर्ष कळंब शहराचं ऐक्य आणि कळंब शहराचा एक सांस्कृतिक वारसा जोपासण्यासाठी या ठिकाणी स्वर्गीय गणपतरावजी कथले युवक आघाडीच्या वतीनं राबवला जाणारा हा स्तुत्य असा उपक्रम आणि या उपक्रमाला कळंब शहरातील अनेक मान्यवरांचा असणारा हा त्याचबरोबर बाळकृष्ण तांबारे सर या ठिकाणी उपस्थित आहेत आणि संजयजी देवडा यांच्या शुभ हस्ते.
यानंतर कृपया आपण आपल्याला रोख रकमेचं देखील बक्षीस आहे. खुला 16 ते 45 यामध्ये तृतीय क्रमांक दीपक विलास पवार यांचा सन्मान मी संजयजी देवडा यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते आपण करावा. यानंतर तृतीय क्रमांक पंकज बाळू राठोड या यशवंताचा सन्मान विविध क्षेत्रामध्ये. यामध्ये प्रथम क्रमांक जाधवर विराज विजयकुमार गुणगौरव मी
हा, ते दुसरंच आहे, सांग.
यानंतर महिला गट खुला. यानंतर महिला गट ब खुला प्रथम क्रमांक पटकावलेल्या आदिती धर्मराज राऊत यांचा सन्मान प्रसिद्ध शिवव्याख्याते महादेव खराटे सर यांना विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते करावा. यानंतर 40 वर्षावरील पेक्षा जास्त वयोगट असणारे गट क्रमांक 3 यामध्ये तृतीय क्रमांक आलेला आहे हनुमंत श्रीमंत मुळे यांचा सन्मान प्राध्यापक बाळकृष्ण पवार सरांना विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते करावा. यानंतर याच गटामध्ये द्वितीय क्रमांक पटकावलेले रामचंद्र विश्वनाथ जाधवर यांचा सन्मान मी शिक्षक संघाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष. त्यानंतर तैमूर अस्मत खान या चिमुकल्याला विनंती, आपण समोर यायचे. प्राध्यापक विराज सचिन सिरसा दत्त सिद्धेश सन्मान्य.